मग आज दोन पॉईंटवरती मार्गदर्शन देणार तुम्हाला, का ते डायरेक्ट आपल्या यूट्यूबला येईल. हां, तर दोन पॉईंटवरती कोणतं का आज आपल्या हातात पैसा थांबत नाही, हा एक मेन पॉईंट आहे. कष्ट आणि प्रयत्न करतो पण पैसा थांबत नाही, याला कारण काय? आता खरोखर जर पाहिलं तर पैसा थांबत का नाही? पैसा आला का तिकडं तिकडंच चालला, पंख फुटल्यासारखा, फोन पिऊन याच्या फोन पिऊ त्याच्या फोन पिऊ, त्याला बसायला जर जागा सापडा ना तर पैसा थांबेल कसा? म्हणून या पॉईंटवरती मार्गदर्शन देणार आहे का आज पैसा हातात आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती नसेल, फक्त काय जेवायचं, काम करायचं, रात्री झोपायचं, सकाळी उठायचं, जेवायचं, काम करायचं, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काहीच माहीत नाही, बरोबर आहे. पण स्वयंपाक केल्यानंतर चाळीस मिनटं स्वयंपाक आपला आहे, चाळीस मिनटं स्वयंपाक आपला आहे, पण चाळीस मिनटानंतर तो घरातून काही कोणी घेऊन जाणार नाही, पण त्याच्यावरती प्रभाव दुसऱ्याचा पडेल, म्हणजे दुसऱ्या आसुरी शक्तीचा प्रभाव पडेल. चाळीस मिनिटानंतर जर त्याच्यावरती आसुरी शक्तीचा प्रभाव पडेल, चाळीस मिनिटाच्या आत जर तुम्ही जेवण केले ना, नैवेद्य काढून जेवण केले ना, तुमच्यामध्ये दैविक सात्विक भाव राहील, दैविक शक्तीचा अनुभव तुम्हाला येईल. आणि चाळीस मिनिटाच्या नंतर तुम्ही किती नैवेद्य काढला तरी परंतु नैवेद्य हा लाभदायक होणार नाही. आणि चाळीस मिनिटानंतर जर तुम्ही जेवण केले ना, तुमच्या घरामध्ये मन दूषित होईल, मन दूषित होतील, एकमेकाचे मन एकमेकाला मिळणार नाही, एकमत एकचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहणार नाही. त्याच्याकरता मात्र जसं चाळीस मिनिटाचा कालावधी आहे तसं आपल्या हातामध्ये जेव्हा पैसा येतो ना, त्यात आम्हाला दीडच घंटा पैसा आपला आहे, दीड घंटा पैसा आपला आहे. दीड घंट्याच्या नंतर म्हणजे दीड तासाच्या नंतर पैसा दुसऱ्याचा आहे, त्याच्यावरती दुसऱ्याचा प्रभाव पडतो. मग कोणाचा प्रभाव पडतो? त्याच्यात आसुरी शक्तीचा प्रभाव पडतो. मग पैसा असा आला का असा जातो. मग पैसा दीड तास आपला आहे, दीड तासात आपण ज्याच्यासाठी पैसा खर्च करणार ना त्याच्यासाठीच मात्र पैसा तो खर्च होत राहील. मग तुम्ही जर दीड तासाच्या अगोदर पन्नास पैशाची गोळी घेतली ना, पन्नास हजार रुपये अशीच निघून जाते. याचं झालं त्याचं झालं, याचं डोकं दुखतं, त्याचं पोट दुखतं, याला साखर वाढली, म्हणजे अशा पद्धतीनं होणार. आणि दीड तासानंतर पुन्हा गाडी बिघडली, फिटरचा पैसा होणार, गाडी बिघडली फिटरचा होणार, मोटर जळाली रिपेअरिंगवाल्याचा होणार, आणि डोकं पोट दुखलं, थंडी ताप आलं, डायबिटीज झाली, टायफॉइड झालं, डॉक्टरचा होणार. म्हणून मात्र दीड तासानंतर, मग दीड तासाच्या अगोदर तुम्ही मात्र त्याच्यातून एक रुपया का होईना देवाच्या नावाने गुप्तधन काढा, एक रुपया का होईना. मन आता कसं त्याच्यामध्ये हे शास्त्र तुम्हाला माहीत नाही, बऱ्याच जणांना मात्र हे कळलंच नाही का बा आम्ही या पद्धतीनं ही लक्ष्मीची सुपारी देत असतो. आता या या डब्बीमध्ये तांदूळ, तुम्हाला माहिती आहे की लक्ष्मी घरामध्ये कुठं राहते? कुठं राहते लक्ष्मी? तुम्ही ना देवाऱ्यामध्ये लक्ष्मीची पूजा करते, पण देवाऱ्यात लक्ष्मी राहत नाही. लक्ष्मीच्या जागेवर अन्नपूर्णा राहते देवाऱ्यामध्ये. आणि लक्ष्मी मात्र कधी कधी पाहिलं ना तुम्ही लक्ष्मीसाठी धडपड करते. दिवाळीच्या टायमाला लक्ष्मीची मूर्ती आणली ना, ती पूजा केली, आता वर्षभर त्या लक्ष्मीचीच पूजा करणार तुम्ही, पण चुकीचं आहे हे. म्हणून मात्र लक्ष्मी स्वयंपाक बनवणारी माता भगिनी ही लक्ष्मी आहे, पैसा लक्ष्मी आहे, धन धान्य लक्ष्मी आहे. या तिन्ही जे लक्ष्मीचे स्वरूप आहे, या तिन्ही लक्ष्मी स्थिर राहणाऱ्या नाही, स्थिर राहणाऱ्या नाही. म्हणजे पैसा आला का चालला, आणि पुन्हा शारीरिक स्वास्थ्य नाही, याच्यामध्ये पैसा खर्च होतो. माता भगिनी, माता भगिनी स्थिर नाही, पैसा स्थिर नाही, धनधान्य स्थिर नाही. असं जेवण केलं का असं भूक लागते. म्हणून पैसा धनधान्य माता भगिनी. मग याच्याकरता मात्र पैसा धनधान्य माता भगिनी या तिन्ही लक्ष्मी, या तिन्ही लक्ष्मी स्थिर राहण्याकरता आपण यूट्यूबला एक कार्यक्रम म्हणजे असे शूटिंग सोडलेली, निवृत्त कोपऱ्याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. हां, तर ते ऐका, निवृत्त दिशाकडची माहिती, त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. पण लक्ष्मी आपल्या घरामध्ये किचन रूममध्ये स्वयंपाक बनवणारी लक्ष्मी आहे. लक्ष्मी ज्याच्यात राहते ना त्याच्यात डाळ, पीठ, मीठ आणि तांदूळ, या याच्यामध्ये तांदूळ भरलेली, डाळ, पीठ, मीठ आणि तांदूळ याच्यात लक्ष्मी राहते. म्हणून या वस्तू स्वयंपाक बनवताना माता भगिनीचं तोंड पूर्वेकडे असलं पाहिजे आणि डाळ, पीठ, मीठ आणि तांदूळ या उत्तरेकडून असल्या पाहिजे, तर त्याच्यात लक्ष्मी राहील. म्हणून आता कधी कधी पहा बऱ्याच जणांच्या घरामध्ये चूक होते. अन्नपूर्णा माता आहे, अन्नपूर्णा माता तांदूळामध्ये ठेवतात, चुकीची गोष्ट आहे ही. अन्नपूर्णा माता ही शिजवलेल्या अन्नात आहे, अन्नपूर्णा माता शिजवलेल्या अन्नात आहे, ती कोरड्या नाही. हां, कोरड्या शिदेमध्ये लक्ष्मी, कोरड्या शिद्यात लक्ष्मी, डाळ, पीठ, मीठ आणि तांदूळ याच्यात लक्ष्मी आहे, आणि शिजवलेल्या अन्नात अन्नपूर्णा माता आहे. म्हणून मात्र या पद्धतीनं तर याच्यामध्ये एक रुपयाचा ठोकळा आहे, एक रुपयाचा ठोकळा आणि एक सुपारी याच्यामध्ये. आता याच्यामध्ये एक रुपयाचा ठोकळा म्हणजे पैसा आणि सुपारी लक्ष्मीच्या स्वरूपात आहे. आता लक्ष्मीच्या स्वरूपात या तांदूळाच्या साहाय्याने ती लक्ष्मी झाली, नाहीतर सुपारी गणपतीच्या स्वरूपात आहे, पण तांदूळाच्या साहाय्याने मात्र ती लक्ष्मी झाली, बरोबर. मग आता ही आपल्याकडे दिली, आम्ही विधी करून देत असतो. ही डब्बी याच्यामध्ये एक रुपयाचा ठोकळा, एक सुपारी आणि तांदूळ भरलेली. मग आपल्या घरामध्ये आपण एक डब्बा बनवायचा असा, जसं आपण गल्ला बिल्ला बनवतो की नाही, तो गल्ला डब्बा बनवायचा. त्याच्यामध्ये आज आपल्याकडं जर समजा पैसे आले उदाहरण घ्या, हे पाच रुपये आले ना आपल्याकडं, या पाच रुपयातून एक रुपया आपण काढला दीड तासाच्या अगोदर, एक रुपया काढला, राहिले चार रुपये. आता चार रुपयामध्ये चार रुपयामध्ये आपल्याला एक रुपया म्हणजे पाच पैसे सुद्धा खर्च करायचे नाही. चार रुपयात आता घरून आपल्याला चहा साखर सांगितली, तेल सांगितलं, मीठ सांगितलं, मिरची सांगितली, या सगळ्या गोष्टी मात्र वस्तू आपल्याला सांगितल्या, पण आपल्याला ह्या चार रुपयातून एक रुपया सुद्धा खर्च करायचा नाही. एक रुपया आता काढला देवाच्या नावाने दीड तास अगोदर, चार रुपयातून एक रुपया सुद्धा खर्च करायचा नाही. मग घरी आल्यानंतर आपण थोडंसं बाहेरच हातपाय धुवून घ्यायचे. पण आता इथं बी एक रुपया काढला, ही डावी बाजू जी आहे ना लक्ष्मीची डावी बाजू आणि उजवी बाजू आपली वाली, म्हणून आपले चार रुपये आपले ते उजव्या बाजूकडून ठेवायचे आणि एक रुपया देवाच्या नावाने काढला तो डाव्या बाजूने ठेवायचा. या पद्धतीनं घरी आलं, घराच्या बाहेर हातपाय धुवून घ्यायचे आणि घरात देवस्थानी गेलं, देवस्थानी पहिला तो एक रुपया देवस्थानी ठेवायचा आणि चार रुपये राहीना ताईंच्या हाताने मात्र ते चार रुपये तिजोरीमध्ये ठेवा, तुमच्या पैसे ठेवण्याच्या ठिकाणी. बस अशा पद्धतीने आता हे ठेवलं. आणि इथं मात्र आता जेव्हा तुमच्याकडं पाच रुपये आले त्याच्यातून एक रुपया काढला, चार रुपये शिल्लक राहिले. घरून तुम्हाला मात्र चहा पावडर सांगितली होती, शेंगदाणे, साबुदाणे, तेल, मीठ, मिरची काहीतरी सांगितलं होतं. आता तुम्हाला ते घेणं गरजेचंच का नाही? चार पाहुणे जर तुमच्या घरी आले आणि चहा पावडर नसली तर, पण त्याच्यात मात्र तुम्हाला खोटं बोलायचं इकडं. मग दुकानदाराकडे जायचं, दुकानदाराला सांगितलं माझ्याकडे आज पैसे नाही, हां तुम्हाला असं असं माल, अशा अशा वस्तू उधार दे, उद्या सकाळी मी तुला देईन. बस आता ते खोटं बोललो इकडं आपण, आता पैसे आहे तरी खोटं बोललं. आता तुम्ही म्हणून बाबानं खोटं बोलायला सांगितलं, पण खोटं बोलायला सांगितलं आम्ही, पण कुठं खोटं बोलायला सांगितलं? एक वेळेस खोटं बोललं तर देव माफ करत असतो, पण दुसऱ्या वेळेस जर तेच खोटं बोलून आपण दुसऱ्याला वायदा दिला ना, त्या वायद्याला टिकलं ना, मात्र ते खोटं बोललेलं त्याचा नाश होत असतो, ते नष्ट होत असतं. म्हणून इथं खोटं बोललो आपण, काय बोललं, माझ्याकडे आज पैसे नाही, चार रुपये होते आपल्याकडं तरी उधार माल दिला त्यांनी. मग उधार माल दिला आपण, पाच हजारचा दिला का पाचशे रुपयाचा दिला का दोनशे रुपयाचा दिला, बरोबर आहे. घरी आलो, काय सांगितलं त्याला, आज माझ्याकडे पैसे नाही, उद्या सकाळी तुझे पैसे देईल, बरोबर आहे. मग घरी आलो, हातपाय धुवून घेतले, फोन बंद करा. घरी आलो, हातपाय धुवून घेतले, घरातल्या देवस्थानी गेलो, एक रुपया तिथं ठेवला आणि चार रुपये ताईच्या हातानं तिजोरी ठेवले, चार रुपये ताईच्या हातानं तिजोरी ठेवले. आणि सकाळी उठल्यानंतर पूजा बिजा झाली, पूजा बिजा झाली आणि दहा नाही हजार कामं सोडायचे, पण त्याला फोन करायचं, कुठे तू, मला तुझे रात्री पैसे द्यायचे, रात्रीचे पैसे द्यायचे, रात्री उधार माल घेतला ना, तो दोन पाच मिनटं डोकं खाजीत बसल. रात्री अकरा वाजता बारा वाजता याच्याकडे पैसे नव्हते आणि आता सकाळी सकाळी आले कुठून? तुम्ही जर तुमचे हजार कामं सोडून त्याचे पैसे जर दिले ना, संध्याकाळपर्यंत तुमच्या हातात, घरात आणि तुमच्या तिजोरीत पैसे येणार. हे वाक्य त्रिकाळ सत्य आहे, अनुभव घेऊन पहा.
पण तुमच्याकडून चुकत काय, तुमच्याकडून चुकत काय? सकाळी मात्र जर समजा आपण आज रात्री खोटं बोललो आपण तर माझ्याकडे आज पैसे नाही, उद्या सकाळी दे, बरोबर आहे. मग आता इथं असं म्हणलं आणि सकाळी आपली पूजा बिजा झाली आणि आपण सकाळी म्हणलं मग दुकानदार काय पळून जाणार आहे काय? देऊ ना मग, देऊन आळंदी नको, देऊन आळंदी नको, तेच वाटतं घेईल ना. आपण एखाद्या अधिकारात मात्र जर पद प्राप्त झालं तर म्हणतो आपण तर पाहू, ते पाहून घेऊ नको, त्याचा लगोलग, बरोबर आहे की नाही? देऊन आनंदी नको, तुझे हजार कामं सोड, पण पहिले पैसे ते दे, तुझ्यावर लक्ष्मी प्रसन्न होईल. रात्री खोटं बोलला ना बस ते सुद्धा मात्र तुला पाप लागणार नाही, ते खोटं बोललेलं सुद्धा नष्ट होऊन जाईल. म्हणून सत्य, आणि देवाने नेहमी सांगितलं, नेहमी तू सत्याच्या मार्गाने चाल, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी, बरोबर आहे, समजलं ना? मग आता इथंही मात्र या पद्धतीनं आता घरात देवस्थान मात्र व्यवस्थित आपण मागच्या एक शास्त्र पद्धतीनं घरातली व्यवस्था याच्याबद्दल असे ती ते चार व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्या घरात कोणते देव असावं, देवस्थान कुठं असावं, या गोष्टी मात्र सविस्तर त्याच्यात सांगितल्या. देवस्थानाची शक्ती मात्र टिकून राहावा त्याच्याकरता देवस्थान सुद्धा योग्य दिशेकडे असलं पाहिजे, ईशान्य दिशेकडं सव्वा फुटाचं अंतर सोडून तिकडं देवस्थान असलं पाहिजे. घरातून बाहेर जाताना तुम्ही देवाला हात जोडून जाते, देवा माझ्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश येऊ दे, माझ्या हातात दोन रुपये येऊ दे, आणि कदाचित अडी अडचणीचं काम असेल तर माझं पैशाचं अडी अडचणीचं काम होऊ दे, असं पण सांगून जातं ना. पण घरातल्या देवस्थानी शक्ती पण असली पाहिजे, शक्ती पण असली पाहिजे ना. आणि शक्ती नसली तर मग नुसते कान आहे पण ऐकू येत नाही, कान दिसायला आहे पण ऐकू येत नाही, देव आहे पण देवाची शक्ती नाही. आता देवाची शक्ती जर दिसत असती तर मग असं का राहिलं असतं आपण, बरोबर आहे ना? कान दिसते पण ऐकण्याची शक्ती दिसत नाही, देव आहे पण देवाची शक्ती दिसत नाही. म्हणून मात्र देवाची शक्ती टिकून ठेवण्याकरता आपण नैवेद्य कसा द्यायचा, काय द्यायचं हे सुद्धा मात्र आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं नाही. म्हणून मात्र त्याच्यात पुन्हा आता या या ठिकाणी मात्र काय म्हणलं आपण का तुम्ही घरातून हात जोडून जाणार पण बाहेरून घरात येताना मात्र कधी रिकाम्या हाती यायचं नाही, रिकाम्या हाती यायचं नाही. ही गोष्ट एक मेन पाळायची. कधी पण तुम्हाला तुमच्या हाती यश यावं असं वाटतं ना, तुमच्या हाती मात्र दोन रुपये यावं असं वाटतं ना तुम्हाला, तर घरातून बाहेर हात जोडून जाताना पण बाहेरून घरात येताना रिकाम्या हाती यायचं नाही संध्याकाळी. मग रिकाम्या येत नाही मग काय आणायचं आता बरोबर? रिकाम्या हाती यायचं नाही मग काय आणायचं बरोबर? आता बऱ्याच जण म्हणते आम्ही रिकाम्या हाती येतच नाही, तुम्ही सांगायच्या अगोदर रिकाम्या हाती येतच नाही, मग काय आणतं?
तमाखूची पुडी, एक म्हणतं चुन्याची पुडी, एक म्हणतं बिड्याचा पुडा, एक म्हणतं बाटली आणतो, एक म्हणतं काडीची पुटी. हे नाही, तुम्ही मात्र एखादा सूर्यनारायण असला तर एखाद्या झाडाचं दर्शन करून पान आणा. रात्रभर पान मात्र घरातल्या देवस्थान ठेवून दुसऱ्या दिवशी जसं तसं घराच्या बाहेर टाका. रात्री सूर्यदेव मावळल्यानंतर कुठल्या झाडाचे पानं फुलं तोडायचे, एखादा खडा उचलून आणा. खडा नाही दिसला तर कागद म्हणलं तर कागद आणा. कागद मग कोणता अंधारामध्ये आता कागद काय चांगलं सापडेल काय? गुटक्याची पुडी खोडून खाली गुटक्याचा कागद सापडन. तू गुटक्याचा कागद आणला तरी चाल, मग वास घेऊन नका पाहू, नाही तर चांगला वास येतो तुम्ही खायला सुरुवात करणार. हां, तमाखाच्या पुडीचा कागद आणला तरी चालेल, फक्त मात्र आणा, रात्रभर घरात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी जसं तसा घराच्या बाहेर टाका. बस ही नियम पाळा. आता इथंही मात्र जे दीड तासाच्या अगोदर मात्र गुप्तधन काढायचं, हे मात्र असं नाही का बा हजार दहा हजार दोन हजार काढा म्हणून, असं काहीच नाही. एक रुपये ना काढा. तुम्हाला माहिती विज्ञानाने जे शिकवलं ना त्या गोष्टी मात्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण आध्यात्मिक क्षेत्रातून मात्र ज्या गोष्टी ज्या शिकल्या आहे ना त्या गोष्टी आपल्याला माहीत नाही, बरोबर आहे. म्हणून मात्र विज्ञानाने काय सांगितलं, अकरा रुपये शुभ आहे. विज्ञानाने काय सांगितलं, एकवीस रुपये शुभ आहे. विज्ञानाने काय सांगितलं, एकावन्न रुपये शुभ आहे. विज्ञानाने काय सांगितलं, एकशे एक रुपये शुभ आहे. विज्ञानाने काय सांगितलं, या गोष्टी ज्या सांगितल्यात पण त्याच्यामध्ये एक आहे, जसं अकरा अकरा याच्यामध्ये जी बेरीज होते एक अधिक एक बरोबर दोन, परंतु याच्यामध्ये यश आरोग्य शांती दडलेली, यश आरोग्य शांती दडलेली. गाडी म्हणजे सुख शांती नाही, घर म्हणजे सुख शांती नाही, आणि खाण्यापिण्यामध्ये सुख शांती नाही, आणि झोपणं म्हणजे सुख शांती नाही. जिथं मात्र थकतच नाही ना, पाहून पाहून थकतं, खाऊन खाऊन थकतं, बरोबर आहे, चालून चालून थकतं, बोलून बोलून थकतं, बरोबर आहे, झोपून झोपून हाडकं दुखते. मग आता सुख शांती आहे कुठं? पण सुख शांती म्हणजे तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एकविचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश, आणि तुमच्या घरात कोणालाही कुठल्या प्रकारचा आजार नाही, याला म्हणते सुख शांती. मग अकरा ह्या संख्येमध्ये यश आरोग्य आणि शांती दडलेली, आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकवीस नाही बावीस, तेहतीस, चौवेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, नव्याण्णव, एकशे अकरा, दोनशे बावीस, एकशे अकरा, दोनशे बावीस, तीनशे तेहतीस, चारशे चौवेचाळीस, पाचशे पंचावन्न, सहाशे सहासष्ट, सातशे सत्याहत्तर, आठशे अठ्ठ्याऐंशी, नऊशे नव्याण्णव आणि अकराशे अकरा. या पद्धतीनं मात्र एक असला तर एक एक, जेवढी संख्या असेल तेवढी, दोन असले तर दोन दोन, तीन असले तर तीन तीन, चार असले तर चार चार, पाच असले तर पाच पाच, सहा असले तर सहा सहा, सात असले सात सात, आठ असले का आठ आठ आणि नऊ असले का नऊ नऊ. बस अशा संख्येत मात्र तुम्ही दान करा.
देणाराला बी लाभदायक आणि घेणाराला बी लाभदायक, आणि अनुभव याला उशीर लागत नाही, एकदम चटकन पटकन, त्याला काय म्हणते, चटकन पटकन लावी कार्यक्रम. म्हणून अशा पद्धतीनं आता एक इथं मात्र ज्या टायमाला तुमच्याला हे गुप्तदान जमा होईल त्या टायमाला आमुषाच्या नंतर दिवस मोजा. आमुषाच्या नंतर पहिली तिथी, दुसरी तिथी, तिसरी तिथी, चौथी तिथी, आणि चौथी तिथीमध्ये विनायक चतुर्थी, कॅलेंडरमध्ये नाव असतं डायरेक्ट. आमुषाच्या नंतर चौथा दिवस विनायक चतुर्थी. विनायक चतुर्थीला डाळ पीठ मिठण तांदूळ आहे ना, याच्यात लक्ष्मी राहते ना, याच्यामध्ये तुम्ही सव्वाच्या मापाने साखर किंवा तांदूळ घ्या, त्या तांदूळात निम्मानिम तांदूळ काढून टाका आणि त्याच्यामध्ये तुमचं झालेलं गुप्तधन जमा करा. आणि मग तुमचं कशाचं येते, तुमच्या पगारातलं असेल तर मात्र त्या पगाराचं नाव लिहा, तुमचं नाव आणि पगार. तर मी अमक्या सत्रात हे कांद्या वांग्याचं असेल तर ते लिहा, तुमच्या एखाद्या मोठ्या व्यवसायाचं असेल तर ते लिहा, तुम्ही व्याजानं काढले असेल ते लिहा. त्याच्यामध्ये कधी कधी घडतं ये वा पा तुमच्या जीवनातला अनुभव आहे. पीक पाणी सगळं व्यवस्थित येतं कधी कधी. माल काढायला लागलं ना, माल काढताना तंबटे असन, वांगे असन, भेंडी असन, गोरणी असन, माल काढताना सगळे गोळ्या मेळ्यानं काढते, बरोबर आहे. गोळ्या मेळ्यानं काढून एकदा ट्रॅक्टर गाडं मार्केटला पाठवून दिलं ना, तिकडं विकलं का त्याचं तिकडं डोकं दुखायला लागलं. पैसे घरात घेऊन आले, घरात पाय दारात पाय नाही तर पडले गोदडे घेऊन. तुम्ही म्हणले आले बरं झाले पैसे आले नाही तर कोणाक मागता आले असते. गेली गाडी बिघडून, तुम्ही म्हणले बरं झाले पैसे आले म्हणून, नाही तर आता गाडी बिघडली कोणाक मागता आले असते, गेली मोटर जळून. म्हणून मात्र कधी कधी एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला. जसं तुमचं पीक पाण्यावर आलं, पीक पाण्यावर आलं आणि मोटर जळून गेली. मग आता एका दादाकडून जर समजा आठ हजार रुपये का चार हजार रुपये येणार होते, मग तुम्ही म्हणले आता ते चार हजार रुपये आठ दिवसांनी येणार आहे का चार दिवसांनी येणार आहे, आणि ते आणखीन आठ दिवस जर लांबले तर गेलं, ती बाबा गेले आणि दसम्या गेल्या, पीकही गेलं. त्याच्यापेक्षा आपल्याला मोटरीसाठी दुसरीकडून पैसे उचलून घेणं आहे, पैसे उचलून घेऊ, मोटर भरून घेऊ, ते आठ दिवसांनी येणारे पैसे आणखीन आठ दिवस लांबले तरी काय फरक पडणार नाही. पण दुसऱ्याकडून उचलून घेतले ना तुम्ही, त्या पैशातून सुद्धा गुप्तदान काढा, ते व्याजानं असो का मग उचल असो, त्याच्यातून सुद्धा दीड घंट्याच्या आत गुप्तदान काढा. ते पैसे मात्र घरी आणल्यावर ते मोटरीसाठी उपयोगी पडतात. तुम्ही जर गुप्तदान नाही काढलं त्याच्यातून ना, ते पैसे घरी घेऊन आले ना, दुसरंच मध्ये उठून उभं राहील. तुम्ही म्हणा ती मोटर राहू दे बाजूला, पहिले याला दवाखान्यात नेऊ दे. त्याला दवाखान्यात नेलं, डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरने सांगितलं टायफॉइड झाले, करा सात आठ दिवस ॲडमिट झाले, बाबा गेल्या आणि दसम्या गेल्या. झालं कधी कधी असं, ते पिकाही गेलं आणि आले ते पैसेही गेले. त्याच्याकरता मात्र कुठं नाही पैसे द्या, दीड तास अगोदर गुप्तधन काढायचं. ज्या टायमाला विनायक चतुर्थी येईल ना, त्या विनायक चतुर्थीला सव्वाच्या मापाने तांदूळ घ्या किंवा साखर घ्या, अर्धी काढून घ्यायची, त्याच्यामध्ये तुमचे गुप्तधन झाल जमा झालेलं ते जमा करून ठेवायचं आणि चिठ्ठी लिहायची, कशाचं आहे, पगाराचं आहे का व्याजानं काढलं का उचल पाचल घेतली का एखाद्या दिवस मात्र आपल्या धंदा व्यवसायातलं म्हणजे शेती व्यवसायातलं, त्याची चिठ्ठी द्या. आणि त्याच्यात आम्ही पंचमीच्या रात्रीला बारा एक वाजता लक्ष्मीची पूजा करत असतो आम्ही. त्यानंतर पुढं मात्र तुमच्याली दहा दिवस पौर्णिमा राहती, दहा दिवसामध्ये तर तुमचे पैसे जर कुठं अटकेले असले तर ते सुद्धा येतील आणि तुमचे पैसे येण्याचे मार्ग मात्र मोकळे होतील. दहा दिवसात अनुभव येईल तुम्हाला. कुठल्याही कार्याला सुरुवात करताना आमुष्याच्या नंतर कार्याला सुरुवात करा, का आमुष्याच्या नंतर मात्र चंद्र भगवान शिवप्रभूच्या माथ्यावरचा चंद्र, आता इथं आहे ना चंद्र, असा माथ्यावरचा चंद्र जसा वरती दिसतो ना, आणि आमुष्याच्या नंतर तो चंद्र मोठा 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 होत जातो, पौर्णिमाला एकदम गोल होतो. तशाच पद्धतीनं आमुष्याच्या नंतर कुठल्याही कार्याला सुरुवात केली ना, तुमच्या कार्यात भरभरून मात्र चंद्राच्या कलेप्रमाणे एक एक कला वाढत वाढत भरभरून यश येतं आमुष्याच्या नंतर. म्हणून अशा पद्धतीनं मग मात्र या पद्धतीनं तुम्ही करा. तुमची जर काही शंका असली तर पुन्हा मात्र विचारू शकते, म्हणजे समजलं नाही तर तुम्हाला असं विचारा, समजलं का तुम्हाला याच्याबद्दल? हां, आणखी काही शंका असली तर, म्हणजे आपला लाईव्ह कार्यक्रम चालू आहे, त्यामध्ये म्हणजे शंकाही कळाली पाहिजे. आणि आता समजा म्हणजे तुम्ही जर म्हणले बा विनायक चतुर्थीला आता कुठं आणायचं, आणि विनायक चतुर्थीला जर समजा आमचं काही जर अर्जंट काम असलं तर या विनायक चतुर्थीला नाही तर पुढच्या विनायक चतुर्थीला, फक्त मात्र पंचमीला, आमुष्याच्या नंतर येणाऱ्या पंचमीला रात्री मात्र हां तुम्ही पहा वर्षभरातल्या ज्या पंचमी असतात, एखादी मात्र आता एक नागपंचमी आहे, वसंत पंचमी आहे, ललिता पंचमी आहे, अशा पंचमी एक मात्र लक्ष्मीची सुद्धा पंचमी आहे. म्हणून अशा पद्धतीनं मात्र पंचमीचं प्रत्येक पंचमीचं महत्त्व महत्त्व वेगवेगळं असतं. म्हणून मात्र विनायक चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पाची. आता कधी कधी विनायक चतुर्थी आणि हां पौर्णिमाच्या नंतरच्या चतुर्थ्या, आपण पौर्णिमाच्या चंत नंतरच्या चतुर्थ्या धरतो आपण, पण विनायक चतुर्थीला एवढं मानणं, पण विनायक चतुर्थी ही मात्र हां उपासा तपासासाठी नाही, कधी कधी धरते विधी, परंतु मात्र विनायक चतुर्थी म्हणजे त्याच्यामध्ये हार प्रकारचे संकट येत असले तर त्याला सुद्धा मात्र तोंड देण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये असतं. म्हणून मात्र आपण या हां, तुम्ही जे काढलेलं तुमच्या धंदा व्यवसायातून, तुमच्या कष्टातून, प्रयत्नातून त्या गुप्तदानाचा विधी मात्र विनायक चतुर्थीला नाही आले तरी परंतु हां पंचमीच्या सूर्यनारायण मावळाच्या अगोदर जरी आले तरी तुमच्या त्या पद्धतीनं पूजन होईल. या पद्धतीनं मात्र याची सुपारी देतो. आता एक दुस
तुम्ही आता जे म्हणले आपण दररोज दीड तास आत काय दहा वीस रुपये पंचवीस काय काढ काढून ठेवावं दीड तास आतमध्ये, ते किती दिवस ठेवायचे बाजूला?
म्हणजे
आता तुम्ही बोलले दीड तास पैसे देईल, लगेच लक्ष्मी तुमच्याकडे आली, धंद्यात कशात ते दीड तासात तुम्ही काढून ठेवले एक रुपया दोन रुपये काय असेल ते, ते किती दिवस काढायचे मग तुमच्याकडे आले?
हां एक गंमत अशी आहे त्याच्यामध्ये आता आपल्याला जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत आपल्याला मात्र कष्टाला प्रयत्नाला यश यावं असं वाटतंच का नाही? बरोबर आहे ना? मग प्रत्येक वेळेस आपल्या हातात येणारा पैसा योग्य कारणी लागावा असं वाटतं का नाही आपल्याला? हां, म्हणून कष्ट आणि प्रयत्न जरी आपले असले पण यश देण्याचं काम परमेश्वराचं आहे, बरोबर आहे? हां, म्हणून मात्र याच्यामध्ये किती दिवस काढायचं असं नाही त्याला.
तुमच्याकडे आणायचं बोलले ते
नाही, विनायक चतुर्थी महिन्यातून एकदा येते.
हां, तेच म्हणतो तुम्हाला.
हां, महिन्यातून एकदा विनायक चतुर्थी येते आमुषाच्या नंतर. हां, तर त्याच्यामध्ये कॅलेंडरमध्ये स्पष्ट दिलेलं असतं, प्रथम तिथी, द्वितीया तिथी, तृतीया तिथी आणि चतुर्थी तिथी. आणि मग चतुर्थीला जर समजा नाही दिलं तुम्ही तर मग पंचमीला सूर्यनारायण मावळाच्या अगोदर अगोदर जर आणलं तर मग आपल्या सगळ्यांच्या निमंत्रण म्हणजे सगळ्यांचे एकटे आपण या पद्धतीनं पंचमीच्या रात्रीला, आता रात्रीच आम्ही पूजा केली काही काही, हां कालची पंचमी होती ना, या पद्धतीनं असं. आणखी कोणाची काय शंका असली तर विचारू शकते.